हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणीनं, 12 वाजाय, गणपती बाप्पाचं डेकोरेशन कस काय नात खोळा. हा, चला, नवरदेव कुठं गेलं? हा, हे का दाजी ती चालल्यात आहे दवाखान्यात. पाऊस आहे आज, पाऊस. आज गणपती बाप्पा बसायचं आणि पाऊस चाललाय बघा भाऊ बहिणींना. असा बेत बनवलाय भाऊ बहिणीनं, असा बेत बनवलाय. अहो, दोन घास खाऊन जा की.
आम्ही जेवलोय.
अहो, दोनच घास खा. काय वांग चरचरीत बनवलंय, चला की बघाय. असा नादखोळा बेत बनवलाय भावा बहिणीनं, त्याचं नाव तीच हिथं वय.
इथं नाही, तिकडं आतमध्ये.
हिथं.
नको.
हा?
आतमध्ये जेवू, फॅन आहे, वारं वारं.
पाऊस येतोय व्हायलाच भावा बहिणींनो. हे कस काय बेत? हे नाद खुळा, मिरचीचा खरडान भातन. आज स्पेशल मी बनवलाय बेत भावा बहिणींनो. नवरा माझा घरी होता त्यासाठी, पण नवरा जीवन बसला, मला विचारलं सुद्धा नाही. हाय का? काय झालं?
पाऊस चाललाय म्हणलं मग कसलं.
पप्पानी काय खाल्लं नेमकं?
दूध खाल्लं असं.
दूध नाही.
मग?
कालवण होणं होतं रात्री.
मग खा ना दोन घास. चला चला, दोन चार, चार एका चार, चार दोन्ही आठ खावा घास. आठ दुने 12 खावा, आठ दुने 16 खावा. आठ दुने 12 नाही, आठ दुने 16. चला भाऊ बहिणीनं, हो का चरचरीत मी बेत बनवलाय मस्तपैकी आणि जेवाय चला सगळ्यांनी. मस्तपैकी झणझणीत चरचरीत असा बेत खायला चला. हो का, ह्यो हाय मिरचीचा खरडा. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते की मी. झणझणीत टमाटा मिरचा. हा ग बाया, अपूर्वा आणू लागतीला, चल. हो का, ही मिरचीचा ठेचा. हा. हे वांग, हिरव्या मिरचीचं वांग केलंय मी. हिरव्या मिरचीचं चमचा नाही आणला होय. वांग बी दाखवते कसं काय येते. हे नादखुळा का, असं कालवण असतं तुमच्या पूनम ताईचं. हे नाद बरी. कस काय? चला ना, हो का, वास घेऊन बघा कसा खमखमाट सुटलाय.
अरे, मी एक दीड चपाती खाल्ली.
बघा नवी फराक. आणि हे काय खाली घातलं वेगळंच मॉडेल. अरे तरा.
पॅन्टच नाही मला.
चला भाऊ बहिणीनो, वांगा वांगा बेत हाय बेत, खरडा, हे भात.
हे चपाती, हे चपाती ही माझ्यासाठी स्पेशल. मी आपल्या रोट्या रोट्या मला आवडतात ना, त्याच्यामुळं मी रोट्या केल्यात. तर चला.
बरं नुसतं काढूनच दे.
आता बाया म्या म्हणलं येड धराया याचा धरायला द्यावा दाजीकडं, आणि दाजी नको नको म्हणला, दाजी म्हणतोय भातन कालवूनच दे. कस काय करायचं?
अरे
हा भावा बहिणीनं बरं दे, बर बर मग देऊच होय भातन कालवण.
तिथं म्हण नाही येत असं. कोणाला फोन आहे?
प्यारी.
हा
प्यारी कोण आहे?
कोण गे असल प्यारी सून धर.
काय माहित कोण आहे.
तर तुमच्या दाजीला खायचंय भावा बहिणीनं काय? भात आणि वांग, भात आणि वांग. दाजीला खायचं भात आणि वांग.
आज पाऊस चालू आहे बघा.
आज गणपती बाप्पा बसणार आहेत म्हणून पाऊस चालू आहे भावा बहिणीनं. तोंडाला पाणी सुटायला लागलंय, असं वांग बनवलंय झणझणीत, बघा कस काय. दाजी लय नको म्हणतात म्हणल्यावर त्यांना उत्सुकच देते भावा बहिणी. चल ना शिवण्या,
खरडा मस्तपैकी.
ए पिऊ चल. हा चला बाया पोटभर जेवायचंय भाऊ बहिणीनो.
मला भात आणि वांग.
शिवण्या खाणार भात वांग, शिवण्याला पण लय आवड. पुन्हा
काय मला मला चहा दे प्यायचा. भात आणि वांग थोडं दे.
ह्याच्यातच देते ना,
आम्ही दोघी.
दोन्ही खाणार.
चला जेवाय. काय
मिरची चमच्याने आणला हो शिवण्या.
2-4 दिवस झाला जरा दाजीचं अन्न पाणी सुटलंय. काय तब्येत बिघडली,
आज पावसान लावून धरलंय भावा बहिणीनं, काय सांगायचं.
तब्येत बिघडल्यामुळं काय
लय पाऊस चाललाय आता बाहेर.
खिडक्या ही लावल्यात ना.
मी लय छान.
अपूर्वाने खाल्ली दूध आणि चपाती. तुला देऊ का नको मग जेवाय?
दे ना.
हा देऊ.
दे ना.
वांग तुला काय काय पाहिजे?
मला वांग आणि भात दे.
हा
वांग आणि भात.
वांगण भात.
हम्म.
वांग भात आपल्या घरातलं फेवरेट आहे भावा बहिणींनो. काय चांगलं फिंगलं लागतंय म्हणून काय आहे का नाही असं फिस काय?
एकदम मस्त झालं.
हा का म्हणलं इसरला असं?
भारी भारी झालं.
बस मम्मी.
लय भारी.
लय दिवसात हिरव्या मिरचीचं वांग
कवा आपण जुन्या बंगल्यात होती तुमची पूनम ताई तवा केलं होतं भावा बहिणीनं.
लय भारी लागतं.
हा
लय भारी. त्याच्या ठेचा.
ही टमाट्याचा ठेचा आहे हो का? नातखोळा कसं आहे जरा झणझणीत खायला असलं ना. आता पुरी करते स्वयंपाक, त्याच्यामुळं काय झणझणीत दाजी त्याच्यामुळंच वाळून गेलं या. हो का? ऐका, जेव्हा बायको करत होती ना तेव्हा दाजी गुटगुटीत तरी होता उलस होतं का नव्हतं?
होतो ना.
आता काय झालंय, दाजीला पाची पकवानीचं ताट करून देत होती बायको, पण जेव्हापासनं दाजी मला भांडायला लागलं तेव्हापासनं दाजी मी दुर्लक्ष करून टाकलं या.
मामानं मावशांनो सगळ्यांनी जेवायला या.
जुन्या बंगल्यातला डायलॉग आहे हो भावा बहिणीनं, मामांना मावशांना जेवायला या.
मामा सगळ्यांनी जेवाया.
हा हो का बेत. आता मला लय दिवस झालं भाऊ बहीण म्हणतात की पूनम ताई बेताचा व्हिडिओ टाकत जा, बेताचा व्हिडिओ टाकत जा, पण मी बेताचा व्हिडिओ काय भाऊ बहिणींना टाकत नाही ना. सध्याच्याला बेताचा व्हिडिओ म्हणजे स्टॉक मध्ये आहे तर लय दिवस झालं, पण करीन चालू आता. त्यासाठी मला आहे ना स्वयंपाकाला 2 ते 3 तास लागतो, घालवावा लागतो. अहो काय सांगायचंय तुम्हाला. आता हो का मी बी खाणार वांग आणि भात. चला सगळ्यांनी जेवायला. माझं तर फेवरेट आहे, फेवरेट.
हिरव्या मिरचीचं बैंगन. आणि लय दिवसातून तुम्हाला दाखवते वांग बेत. तर चला जेवायला. कशावर झाकलं होतं ग? तुम्हाला चपाती खरडा देऊ का नको?
हो.
चला भाऊ बहिणीनो, जेवण करायला चला सगळ्यांनी, खरडा खायला चला. खरडा कस काय झालाय? हा,
अजून खाल्लंच नाही मी.
चला जेवण करायला चला सगळ्यांनी, छान छान जेवण. काय देऊ? खरड्यापासून सुरुवात करती, तोंडाला पाणी सुटलं. वा वा वा, एवढा भात खाणार मी. कुणी ध्यान करू नका माझं, जेवाय बसली टुंगटुंगीत आहे मी. ठसका लागतोय मला, डिस्टर्ब होतोय. बाजरीची भाकरी जर असती ना मग तर अजून वांग्याचा नादच करायचा नव्हता. काय दाजेल लावायचं आता बाजरी आणायला, पण पाऊसच यायला लागला. लय दिवसात ना भाऊ बहिणीनो, काय काय देऊ?
नाही नाही, लागलं होते.
लाजू नका, मागून घ्या.
आई संपू दे तरी आधी.
होय, काय झालं?
बस झालं. मला ये म्हणून सांगितलं.
अहो
कसं काय काय पप्पाला एवढं भारी जेवण नाही.
मी खाल्लेलं.
मी तर खाल्लं असतं तरी खाल्लं असतं.
अगं ती मागाशी जेवल्यात म्हणून त्यांची भूक संपली.
भूक संपली.
कसं आहे भाऊ बहिणीनं बेत? हा
सांगा कमेंट करून.
ओढू का आता? चला वर पाहिला. असं शिकून घ्या जेवण. कसं असं झणझणीत, कळलं का? मुळमुळीत नाही करायचं, झणझणीत करायचं.
मला वाटलं खायला शिकून घ्या असं जेवण.
हा हा खायला काय कोणाला बी येत या. तर भाऊ बहिणीनो बघा कसा वाटला बेत, नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. हा टमाट्याचा ठेचा, भात, कालवण. ती म्हणत होती खरं वांग कर, म्हणलं नको, तोंडाला खाजावतं, जिभेला चावतं.
हा, कसं काय बरं?
ती खारट असतं ना, म्हणजे हे असतं ना तिखट बिकट काय नसतं, मसाले हे वापरून करतात ना, जिभेला हे येतं ते.
काय काय टाकलं बरं?
जेवल्यावर सांगते सगळ्या रेसिप्या, लिहून देते कागद. आहे का नाही भाऊ बहिणी? चला जेवायला. काय पाहिजे तुम्हाला?
बाय.
चाललो. शिवकन्या राणी लय गप गप आहे. हा.
भात नाही काय करतो? वांग घ्यायचे तुला.
चला भाऊ बहिणींना, कसं वाटला बेत नक्की सांगा. Bye bye.
Bye.